श्यामसुंदर सोनर महाराज आणि या कीर्तनासाठी उपस्थित असणारे कोथिंबीरे महाराज, आमच्या कीर्तन महोत्सवासाठी सातत्यानं अग्रभागी राहून मागच्या दोन वर्षापासून शेतकरी कीर्तन महोत्सवामध्ये त्यांचं योगदान राहिलं असे काशीनामा, यासाठी भास्कर महाराज, या तेलगाव मधले सगळे वारकरी आणि परिसरामधल्या या गावामधून वेगवेगळे आलेले सगळे वारकरी संप्रदायाचे आमचे सगळे शेतकरी मित्र आणि या कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या तेलगाव आणि परिसरातून आलेल्या सगळ्या शेतकरी भावांनो आणि बहिणींनो, यासाठी आवर्जून उपस्थित असणारे माजी न्यायाधीश तिडके साहेब, वेगवेगळ्या क्षेत्रामधले काम करणारे सर्व शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात पत्रकारामध्ये काम करणारे सर्व महाराज, आज नक्कीच ज्या हेतूने आम्ही हा सगळा अचानक महाराजांनी आम्हाला वेळ दिला आणि हे शेतकऱ्यांची चळवळ, शेतकऱ्यांचं आंदोलन, वारकरी आणि शेतकरी, या शेतकरी काळ्या माईसाठी, काळ्या मातीसाठीचं आणि शेतकरी मायबापासाठीचं जे आंदोलन चाललेलं आहे, हे आंदोलन पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी या आपल्या सगळ्यांवरती आहे. आणि म्हणून आपण जो विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे की वारकरी आणि शेतकऱ्यांची जी निष्ठा ज्या विठ्ठलाच्या प्रती आहे, जे विठ्ठल आम्हा सगळ्या कष्टकऱ्यांचं, श्रमिकांचं प्रतीक आहे, या विठ्ठलाच्या चरणी आपण सर्व नतमस्तक होऊन आमचा हा लढा ज्या काळ्या माईच्या लढण्यासाठी विठ्ठलाचे भक्त म्हणून आम्ही लढतोय, तो लढा आमच्या केलेल्या उत्तम आमच्या व्यवहारामधून, मेहनतीमधून, निसर्गाच्या सोबतच्या संघर्षामधून सुद्धा कधी पडलेला मोठा पाऊस, कधी पडलेला दुष्काळ, या संघर्षामधून सुद्धा जे काही आम्ही पिकवतो त्या पिकवलेल्या आमच्या सोयाबीनला आणि कापसाला निश्चित असा चांगला हमीभाव मिळावा. आम्ही या निसर्गाच्या संकटातून जेव्हा अडचणीत येतो त्यावेळेस ज्या ज्या तरतुदी या शासनाने केलेल्या, ज्या घोषणा केलेल्या आहेत, त्या घोषणेची अंमलबजावणी लवकर व्हावी. आमच्या मराठवाड्यात दुष्काळ जेव्हा पडतो, जे दुष्काळी भागामध्ये आम्ही जन्माला आलेलो आहे, या भागामधल्या शेतकऱ्यांना वरदान असणारा पिक विमा हा आमच्या अडचणीच्या काळी आम्हाला मिळावा, यासाठीचं जे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे, या आंदोलनाचा भाग म्हणून आपण सर्व वारकरी संप्रदायाचे सर्व आपण एक आलात या ठिकाणी आम्हाला बळ दिलं, हेच बळ या परिसरातले शेतकरी सुद्धा आपल्या शेतकरी एकजुटीचं, शेतकरी जात म्हणून, शेतकरी धर्म म्हणून, शेतकरी तुका एक या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे आपण सगळे शेतकरी एक होऊया आणि आपली लढाई आपण लढूया. यासाठी दिलेल्या बळाचा पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना हे करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.